आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Roha तालुक्यातील धाटाव MIDCतील साधना नायट्रोकेम कंपनीत आज गुरुवारी सकाळी 11 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान भीषण स्फोट झाल्याची घटना घडली. ODB 2 उत्पादन धुण्यासाठी असलेल्या मेथानॉल स्टोरेज टँकवर वेल्डिंगचे काम सुरू होते. त्याच स्पार्किंगने मेथानॉल टँकचा स्फोटक भडका उडाला. थरकाप उडवणाऱ्या स्फोटात 2 कामगारांचा तडफडून जागीच मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली. स्फोटात 4 कामगार जखमी झाले. त्यातील 3 गंभीर जखमी कामगारांना अधिक उपचारार्थ मुंबई हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आल्याची माहिती कंपनी प्रशासक विद्याधर बेडेकर यांनी दिली. त्यातील एका कामगाराची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात आले. मात्र तोही ऐरोली येथील बर्निंग इस्पितळात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. स्फोटाची तीव्रता प्रचंड होती. स्फोटाच्या आवाजाने धाटाव, बारसोली यासह लगतच्या वस्तीतील घरांच्या खिडक्या हलल्या. त्यातून स्फोटाची भयावहता समोर आली. भयानक स्फोटात कामगार मृत्युमुखी पडल्याने कामगारांची सुरक्षा पुन्हा एकदा अक्षरशः रामभरोसे झाली आहे. अनेक कंपन्यात स्फोटाची मालिका सुरूच असल्याने कामगारात कायम भीतीचे वातावरण राहिले आहे. आगीच्या घटना व जीवघेणे स्फोट रोखण्यात कंपन्यात मुख्यतः RIA प्रशासन नेहमीच अपयशी ठरले. यावर आजही शिक्कामोर्तब झाले. दरम्यान इतिहासात साधना कंपनीने स्फोट मालिकात हॅट्रिक केली होती. अनेक स्फोटक अपघाती घटना साधना कंपनीच्या नावावर आहेत. साधना कंपनीची स्फोटाची मालिका खंडित होणार तोच गुरुवारच्या भयानक स्फोटाने साधना कंपनी पुन्हा डेंजर झोनमध्ये आली असल्याचे बोलले जात आहे. तर साधनाच्या भीषण स्फोटाने MIDCतील कंपन्या पूर्णच सुरक्षित नाहीत हेच ठळक झाले आहे. धाटाव MIDCतील अनेक कंपन्यात स्फोटक घटना वाढल्यात. मागील 2-3 वर्षात अपघात व स्फोटक घटनांनी कामगारांच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित झाला. ट्रान्सवर्ल्ड, रोहा डायकेममधील अपघाताची घटना ताजी आहे. त्याआधी एक्सेल युनिकेम, निलिकॉन, सॉल्वे, दीपक नायट्रेटमधील स्फोटक घटनात कामगारांना जीव गमवावा लागला. ॲथेया कंपनीतील आगीच्या अपघात घटनाने MIDCची सुरक्षा धोक्यात आली की काय असे भयान वास्तव आहे. त्यातून सुरक्षा उपायांवर प्रचंड चर्चा खलबते झाली. मात्र ॲथेयासारख्या अपघाती घटनातून कोणत्याच कंपनी व्यवस्थापनाने बोध घेतलेला नाही. याच घडामोडीत गुरुवारी साधना कंपनीत भीषण स्फोटाची घटना घडली. वेल्डिंगची ठिणगी पडल्याने मिथेनॉल टाकीचा स्फोट झाला. त्या स्फोटात संजीव कुमार, दिनेश कुमार, राज्य उत्तर प्रदेश या 2 कामगारांचा दुर्दैवी अंत झाला. तर बोस्की यादव यासह 2 गंभीर कामगारांना अधिक उपचारार्थ मुंबई हलवण्यात आले. एका जखमी कामगारावर रोहा खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला.
स्फोट घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस व अग्निशमन दलाने घटनास्थळी तातडीने धाव घेतली. परिस्थिती हाताळली. स्फोटाची तीव्रता प्रचंड होती. स्फोटाने शेजारील गावातील घरांच्या खिडक्या हलल्या. आजूबाजूच्या कंपन्यातील वस्तीतील घरांना चांगलाच हादरा बसल्याचे प्रथमदर्शनीने सांगितले. स्फोटाची घटना समजताच नागरिकांनी कंपनीसमोर एकच गर्दी केली. त्यामुळे पोलिसांनी अधिक बंदोबस्त वाढवला. दरम्यान आधीच डबघाईला आलेल्या, त्यातून सावरण्याची उमेद राखलेल्या साधना नायट्रोकेम कंपनीला गुरुवारच्या स्फोटाने चांगलाच दणका दिला. आता पुढे कंपनी कितपत सावरते हे पाहावे लागणार आहे. तर वाढत्या अपघातातून कामगारांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.